मंत्री प्रताप सरनाईकांच्या या विधानानंतर आता ठाकरे सेना आणि मनसेनं एकनाथ शिंदेंना घेरण्याचा प्रयत्न केलाय. प्रताप सरनाईकांच्या मुखी भाजपचा विचार आहे. एकनाथ शिंदेंनी या संदर्भात बोलावं असं संजय राऊत म्हणाले. मतांच्या लाचारीसाठी मराठी आणि मुंबईला गहाण ठेवू देणार नाही असा थेट घणाघात मनसेनं केलाय. बावनकुळेंनी सरनाईकांची बाजू घेतली आहे, मात्र हिंदी भाषिकांसमोर हिंदी बोललं असल्याचं बोलले असल्याचं ते म्हणाले.
बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, हा अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा आहेत किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं आहे तेच हे बोलतात.
माझ्या राज्याची आणि माझ्या मुंबईची आणि माझ्या बापाची म्हणजे वाडवडिलांची भाषा ही मुंबई मराठी आहे आणि मुंबई देखील ही मराठी माणसांची मुंबई आहे. तर मला त्यांचे जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना सांगावं असं वाटतं की आपल्या मंत्र्यांना आवरा आवरा, कारण तुम्ही मतांच्या लाचारीसाठी मराठी आणि मुंबई जर घाण ठेवणार असाल ते आम्हाला मान्य नाही.
असं आहे की त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय होता, लावला काय, याच्याबद्दल तुम्हाला बघावं लागेल. आणि मराठी ही सर्वांकरता, आमची माय मराठी ही सर्वांकरता. प्रताप सरनाईकही मराठी दिवसभर बोलतात, त्यांचाही पूर्णपिंड मराठी आहे. ज्या ठिकाणी हिंदी वर्ग बसला असतो त्या ठिकाणी हिंदी बोलतात. मराठी तर या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आपण आपल्या महायुती सरकारने आणि एन डी ए सरकारने माननीय मोदीजींनी दिला आहे. त्यामुळं या वक्तृत्वाचं मराठीच्या विरुद्ध आम्ही आहोत किंवा मराठीच्या विरुद्ध प्रताप सरनाईक आहे असं मानण्याचं काही कारण